नमस्कार भावांनो, आज LIVE LOTS निघणार आहेत. तर LIVE LOTS कसे असतील, नंबर पुकारून की बैलांची नावं घेऊन, हे आपण या व्हिडिओमार्फत खात्रीशीर सांगणार आहोत. तर भावांनो, एका दिवसावर येऊन ठेपलेलं मैदान म्हणजे अवघे काही तास शिल्लक आहेत. भारतातील पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान पुसेगाव, जणू काही बैलगाडा क्षेत्रातील वर्ल्ड कप. सर्वांची तयारी झालेली आहे, फक्त काही तास शिल्लक राहिलेले आहेत. तर भावांनो, LIVE LOTS कधी निघणार आहेत? आता सर्वांचं लक्ष असेल आज दुपारकडे, पण हे लक्ष असणार ते 12 नंतर. 12 वाजता आरती होणार आहे. जे पुसेगावला जे मंदिर आहेत, पुसेगाव सेवागिरी महाराज यांची आरती होणार. आरती झाल्यानंतर थोड्या वेळातच LIVE LOTS काढणार आहेत. तर भावांनो, LIVE LOTSच्या माध्यमातून काय अपडेट आहे, मी आता चौकशी केली. बरेच दिवस सगळे मालक म्हणत होते की बैलांची नावं देखील घेणार आहेत, तर भावांनो तसं नाही, फक्त नंबर पुकारणार आहेत, कोणाला काही कळणार नाही. जरी LIVE LOTS काढले तरी कोणाला काही कळणार नाही. ज्यांना काही बैलगाडा बैलांचे टॉप टॉप नंदींचे गट क्रमांक, सॉरी पावती क्रमांक माहिती आहेत, त्यांनाच समजतील की कोणत्या गटात पळणार आहे. त्याचा पैरासुद्धा समजणार नाही आणि काही कळणार नाही. खरं तर मी आत्ताच अपडेट घेतलेली आहे. धन्यवाद.